Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
बिळूर ता.जत जि.सांगली येथील कन्नड व मराठी शाळेत नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ व सरपंच विद्याश्री जगगोंड यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हार अर्पण केले. शाळेत वह्या व पुस्तकाचे वाटप. बिळूर ता.जत जि.सांगली येथील कन्नड व मराठी शाळेमध्ये जत येथील तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ व सरपंच विद्याश्री जगगोंड यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक, वही, पेन वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक निंगप्पा कांबळे, सातलिंग किट्टत, तिप्पण्णा दुधगी, रामण्णा बालगाव, अमृतराव मुच्छंडी, राघवेंद्र अंकलगी, सौ राजश्री मुसळी, सावित्री हुन्नोटगी, महादेवी कट्टीमणी या सर्व शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना नायब तहसीलदार माननीय श्री धोडमाळ म्हणाले, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन एक यशस्वी विद्यार्थी या भागातील तयार करावेत. यासाठी आम्ही गावकरी म्हणून या शाळेला चांगली मदत करू. बिळूर गावचे नाव संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यामध्ये नावलौकिक करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.